नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज माझे नाव शिवम अमोल गायकवाड. आज आपण द्रावण हा प्रयोग करून पाहणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेले साहित्य साखर, हळद, गव्हाचे पीठ, धुण्याचा सोडा, तुरटी, माती, मध, मीठ आणि काही खडे आणि हा काचेचा ग्लास आणि स्वच्छ पाणी.
आपण घेत आहोत या ठिकाणी या ठिकाणी आपण घेतलेला आहे काचेचा ग्लास.
या ठिकाणी टाकूया ह्याच्यात पाणी. या पाण्यामध्ये टाकूया आपण साखर. साखर आपण चमच्याने ढवळून घेऊ. मुलांना, तुम्हाला यामध्ये साखर दिसते का?
म्हणजे साखर पाण्यात विरघळली. हे पाणी आपण फेकून देऊया व दुसरे पाणी घेऊन आपण दुसरा पदार्थ टाकून प्रयोग करूया.
यामध्ये घेऊया थोडेसे पाणी.
पाण्यामध्ये टाकूया आपण हळद. आता हे पाणी आपण ढवळून घेऊया.
मित्रांनो, हळद पाण्यात विरघळली का? दिसेनाशी झाली का? आता आपण काचेच्या ग्लासमध्ये घेऊया थोडेसे पाणी.
या पाण्यामध्ये टाकूया आपण गव्हाचे पीठ.
याला घेऊया थोडेसे हलवून.
हलवणार ना, नीट हलव, सगळं विरघळ.
मित्रांनो, गव्हाचे पीठ पाण्यामध्ये विरघळले का व दिसेनासे झाले का?
आता हे पाणी आपण फेकून देऊया व दुसरे पाणी याच्यामध्ये घेऊया.
या काचेच्या ग्लासमध्ये आपण घेऊया थोडेसे पाणी.
या काचेच्या ग्लासमध्ये आपण थोडेसे टाकूया मध.
टाका ना.
याला आपण थोडेसे घेऊया ढवळून. मित्रांनो, मध पूर्ण पाण्यामध्ये विरघळले का?
काचेच्या ग्लासामध्ये घेऊया थोडेसे पाणी.
या पाण्यामध्ये टाकूया आपण धुण्याचा सोडा. याला घेऊया थोडेसे ढवळून. मित्रांनो, सोडा पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळला का?
या ग्लासमध्ये आपण घेऊया थोडेसे पाणी. या पाण्यामध्ये टाकूया खडे.
याला घेऊया थोडेसे ढवळून. मित्रांनो, पाण्यामध्ये खडे विरघळले का?
ग्लासामध्ये घेऊया थोडेसे पाणी. या पाण्यामध्ये टाकूया माती.
घे माती.
याला घेऊया थोडेसे ढवळून. माती पाण्या पाण्यामध्ये माती विरघळली का?
नाही. ग्लासामध्ये थोडेसे घेऊया पाणी. या पाण्यामध्ये टाकूया थोडेसे मीठ. याला घेऊया छानसे ढवळून.
मीठ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळले का? ग्लासामध्ये घेऊया पाणी. या पाण्यामध्ये टाकूया तुरटी.
याला घेऊया ढवळून. तुरटीचा खडा पाण्यामध्ये विरघळला का?
या प्रयोगावरून आपल्याला कळते की माती, खडे, गव्हाचे पीठ, हळद आणि मध हे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळत नाहीत.
या प्रयोगावरून असे दिसून येते की साखर, मीठ, सोडा, तुरटी हे पदार्थ पाण्यामध्ये विरघळतात.
द्रावण म्हणजे पाण्यात एखादा पदार्थ विरघळतो व त्याचे मिश्रण तयार होते, त्या मिश्रणाला द्रावण असे म्हणतात.